जिल्हा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार जिल्हा परिषद हिंगोली. अंगद रामराव साबणे जिल्हा परिषद प्रशाला वाखारी वसमत येथे कार्यरत असून त्यांनी अनेक वर्षापासून शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने उत्कृष्ट कार्य केले आहे. त्यांच्या शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि राष्ट्रीय कार्यातील योगदानाबद्दल त्यांना जिल्हा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून कैलासवासीय शिवाजीराव देशमुख सभागृह हिंगोली येथे करण्यात आलं. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री नरहरी झिरवळ, माननीय श्री नारायणराव मुटकुळे, आमदार हिंगोली विधानसभा, आमदार राजू पाटील नवघरे, माननीय श्री राहुल गुप्ता जिल्हाधिकारी हिंगोली, श्रीमती अंजली रमेश मुख्य कार्यकारी अधिकारी हिंगोली, श्री प्रशांत दिग्रसकर शिक्षणाधिकारी, श्री संदीप कुमार सोनटक्के शिक्षणाधिकारी योजना व आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण समारंभ अतिशय थाटामाटात पार पडला.